केलेल्या कामाचे देयक काढण्यासाठी चाळीस हजार रुपयाची लाच मागणाऱ्या प्रकल्प कार्यालयाचे लेखापाल क्षितिज रवी जाधव यांच्यासह आनंद चैनानी याला लाच घेताना अँटी करप्शन ब्युरोने रंगेहात अटक केल्याने चांगलीच खळबळ निर्माण झाली. केलेल्या कामाचे ऐंशी हजार रुपयाचे देयक काढण्यासाठी चाळीस हजार रुपयाची लाच मागणाऱ्या प्रकल्प संचालक आत्मा कार्यालयातील लेखापाल क्षितिज रवी जाधव वय एकोणतीस वर्ष याच्यासह आनंद श्यामलाल चैनानी वय पंचवीस वर्ष याला पंचवीस हजार रुपये रोख व पंधरा हजार रुपयाचा चेक घेताना अँटी करप्शन ब्युरोने रंगेहात अटक केल्याने चांगलीच खळबळ निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रुरल मॉलचे काम ठेकेदाराने केले होते. त्याचे ऐंशी हजार रुपयाचे देयक काढण्यासाठी ही लाच मागण्यात आली होती. या प्रकरणी तक्रार दाखल करताच अँटी करप्शन ब्युरोच्या वतीने सापळा रचून आज ही कारवाई करण्यात आली. यात दोघांनाही रंगेहात अटक करण्यात आली. ही कारवाई ए सी बी दलाचे उपअधीक्षक बाळासाहेब गावडे, पोलीस निरीक्षक Suhas Chaudhari, S I Ravindra Bavner, police शिपाई रोशन निंबोळकर, अतुल वैद्य, सागर भोमले, कैलास वालदे, विजय उपासे, हरिदास खडसेसह आदींनी केली. या कारवाईने मात्र कृषी कार्यालयात चांगलीच खळबळ निर्माण झाली आहे.